ओबीसी बंधू भगिनींनो, आज आपण जे सत्ता संपादन करण्यासाठी इथं जमला आहात, तर त्याच्यामध्ये सगळ्यांचा परिचय मी करून दिला नाही, पण माझा परिचय तर करून दिला पाहिजे. आणि त्याकरता एक शायर असं म्हणतो की अरे विषारी सापाला नाग म्हणतात, विषारी सापाला नाग म्हणतात, गाण्यातील संगीताला राग म्हणतात. विषारी सापाला नाग म्हणतात, गाण्यातील संगीताला राग म्हणतात. अरे चिंगारी भडकली की तिला आग म्हणतात आणि या ओबीसीच्या चेल्याला वाघ म्हणतात. मित्रांनो, आपल्याला माहितीच आहे की प्रकाश अण्णांनी डेअरिंग करून आपली स्वतःची म्हणजे ओबीसीसाठी म्हणजे आपलीच एक पार्टी आत्ताच रजिस्ट्रेशन करायला घेतली आहे, जिचं नाव आहे ओबीसी बहुजन पार्टी, की जे आपल्याला तिकीट मिळत नव्हतं लढण्यासाठी, तर ते तिकीट आपण स्वतः छापायचे आहे. म्हणजे पैशांची टाकसाल जशी असते तशी तिकिटांची टाकसाल आपल्या हातात आली आहे. आणि मग असं असताना आता आपलं सगळं काय म्हणायचं आहे की असं म्हणतात की आता आपलंच मत आणि आपलाच नेता, आपलंच मत आणि आपलाच नेता, आपलाच पक्ष आणि आपलीच सत्ता, बरोबर की नाही? कारण ज्या लोकांकडे आपण तिकिटाची भीक मागायला जायचो, कुणाकडे आता भीक मागायला जायची गरज नाही. आपल्याकडं जर तुम्ही सक्षम असाल, मग लोकसभेला असू दे, विधानसभेला असू दे किंवा वेगवेगळ्या संस्थांमध्ये असू दे, खाली जे आहेत जिल्हा परिषद, पंचायत समिती, इथं आपल्याला तिकीट आपणच देणार आहोत आणि कुणाकडे भीक मागायची गरज नाही. आणि आत्ता ह्या पोझिशनमध्ये जेव्हा जेव्हा प्रस्थापितांना कळलं की प्रकाश अण्णा ओबीसी बहुजन पार्टी स्थापन करत आहेत, मित्रांनो त्यांची झोपच उडाली, त्यांची झोपच उडाली. याचं कारण काय? कारण एकीकडं 12 ते 15% विस्थापित आणि दुसरीकडं 85% बहुजन समाज. एकीकडे 15% विस्थापित, एकीकडे 15% प्रस्थापित आणि इकडे बहुजन समाज 85%. आणि लोकशाहीमध्ये प्रत्येकाला एक मत, मग तो टाटा बिर्ला असू दे की आपला बहुजन समाजाचा एखादा गरीब म्हणजे सुतार समाजाचा, लोहार समाजाचा एखादा माणूस असू दे, एकच मत की नाही सांगा. मग आपण सगळ्यांनी ठरवलं तर हे जे नेते मंडळी आहे ते कोण ठरवणार आहे? आपण ठरवणार आहोत. आपल्याला फक्त एवढंच करायचं आहे की आपल्याला योग्य वेळी ती मतं द्यायची आहेत आणि आपल्या माणसाला निवडून आणायचं आहे. हे आपण केलं तर आपल्याला माहितीच आहे जो ओबीसी की बात करेगा वो महाराष्ट्र में राज्य करेगा और जो ओबीसी की बात करेगा, कारण आपल्याला अण्णाला संसदेत पाठवायचं आहे, जो ओबीसी की बात करेगा वही देश पे राज करेगा. त्यामुळे सगळ्यांनी आता काय करायचं आहे? सगळ्यांनी जागृत व्हायचं आहे. अण्णाला सगळ्यांचं प्रेम बघून अण्णांच्या अर्धी लढाई अण्णांनी जिंकलीच आहे, अर्धी लढाई आता तुमच्या कन्सेंटवर आहे. तुम्ही सगळ्यांनी जीवाचं रान करायचं आहे. आणि जेव्हा तुमचं प्रेम बघून, तुम्ही हे घातलेलं एवढं मोठा हार बघून आम्हाला सगळ्यांना भरून आलं. एक शायर असं म्हणतो की ये हार नहीं हमारा प्यार है, इसे रखना संभाल के. अरे ये हार नहीं हमारा प्यार है, इसे रखना संभाल के, फूलों ने अपना दिल दिया है कलेजा निकाल के. म्हणजे बघा किती आपल्यावर प्रेम आहे. आपण हे सगळं करायचं आहे. हे सगळं केलं तर आता आपल्याला कुणाकडे भीक मागायची गरज नाही. आपण सगळ्यांना जागृत करायचं आहे. मी स्वतः एक चार्टर्ड अकाउंटंट आहे. मी आपल्या ओबीसी बहुजन पार्टीचा खजिनदार आहे, एक चार्टर्ड अकाउंटंट आहे. पण एक सैनिक म्हणून, एक मावळा म्हणून आम्ही अण्णाच्या सोबत आहोत. आणि अण्णा जिथं जातील महाराष्ट्रात त्यांच्या सोबत राहून ते दिल्लीला तर जातीच, पण इथं सुद्धा महाराष्ट्रामध्ये एक तर विधानसभा आहे, ही तर केवळ झाकी आहे लोकसभा, आणि खरी लढाई विधानसभेत आहे, खरी लढाई बाकी आहे. तर सगळ्यांनी लोकसभेमध्ये विधानसभेमध्ये आपण जीवाचं रान करूया. आपल्याकडं सगळे चांगले क्वालिफाईड आहे, टॅलेंटेड, हाके साहेबांसारखा टॅलेंटेड माणूस आहे, पण बिचारे एवढे टॅलेंटेड माणसाला त्यांना परवडत नाही, प्रस्थापित लोकांना परवडत नाही. त्यामुळे त्या हाके साहेबांसारख्या लोकांना त्यांनी सांगितलं की आम्हाला तुमची आता गरज संपली आहे. म्हणजे जो मागासवर्ग आयोग पाहिजे होता तो त्यांनी मराठा आयोग केला. असू दे, आम्ही जेव्हा सत्तेवर येऊ तेव्हा त्यांनी स्वतः राजीनामा देऊन पडायला पाहिजे आणि असंच आपण परिस्थिती तयार करायची. कारण त्यावेळी आपली सत्ता असणार आणि आपली सत्ता म्हणजे कवी असं म्हणतो, तो असं म्हणतोय की सांगा मंडळी रिलायन्सनी टाटा कुठं आहे हो, सांगा धनाचा साठाने आमचा वाटा कुठे आहे. तर धनाचा साठा करण्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र येऊया, एकत्र येऊन मतदान करूया आणि आपल्याच लोकांना जो आरक्षणवादी आहे, जो बहुजन समाज आहे त्यांना मतदान करूया आणि या मतदानात आपण सगळ्यांना हे करूया, जिंकूया. एवढं बोलून मी एवढंच म्हणतो की एक छोटीशी घोषणा देतो, कारण आता आपल्याला आपले सगळ्यांचे लाडके अण्णा तसेच आमचे मुंडे साहेब असतील, बावकर साहेब यांचे विचार ऐकायचे आहेत आणि प्रामुख्याने अण्णांचे विचार ऐकायचे आहेत. म्हणून एक छोटीशी घोषणा देऊया, चालेल? मी फक्त म्हणणार हम सब आणि तुम्ही म्हणायचं एक आहे, कारण सगळ्यांनी एक झाल्याशिवाय हे होणार नाही. आपल्याला वेगळं करण्याचा लोकांचा घाट होता, परंतु ह्या लढाईमध्ये आता जे आंदोलन झाली सगळी, त्या आंदोलनामध्ये आपण सगळे 272 जाती या सगळ्या एकत्र आलेल्या आहेत आणि त्या एकत्र आलेल्या जाती आपण एकत्रच राहूया आणि एकत्र राहून आपला सगळ्यांचा विकास करूया. जेव्हा आपले हाके साहेब म्हणाले की आम्हाला बजेट नाही, जेव्हा आपण एकत्र आलो तर बजेट पण आपलं, पैसा पण आपला आणि सगळा रेव्हेन्यू असेल किंवा साधन असेल ते आपलंच होणार आहे. तर मी घोषणा देतो, त्याच्या मागे सगळ्यांनी घोषणा द्यायची आणि तिथं मी नंतर माझ्या शब्दाला विराम देणार आहे. तर मी म्हणतो हम सब आणि तुम्ही एक म्हणायचं आहे. हा आवाज ह्या पंचक्रोशीत घुमला पाहिजे, चालेल? तर मी बोलतो हम सब. सगळ्यांनी हात वर करून बोलायचं असं नाही, मग असं असं कसं होणार? आपल्याने हात हम सब एक आहे, म्हणजे हम सब एक आहे, बरोबर? हम सब, हम सब, अरे हम सब, हम सब, हम सब. धन्यवाद.
धन्यवाद साहेब.